तर काहीतरी पोरं बोलत होती का हारलो तरी आपलं काय गम नाही, कारण की ती सध्या टॉपची गाडी आहे. त्यामुळे आम्ही बोललो चल त्यांची कुठेतरी घासली आम्हाला, ती गाडी घासलो म्हणजे आपण जिंकलो, हीच आम्ही पकडून चाललेलो. कालच दादांचा आणि माझा फोन झाला का काना बोलते वासरू उतरला एक चांगला संभाजीनगरवरून चांगला बोलते, तू लक्ष ठेव. ते बोललो हो दादा, पण त्यांच्या शब्दाला मी कुठेतरी माघार पडलो, कारण की माझी शर्यत जमवायच्या नादात मी त्यांचा काही बैल बघायला नाही गेलो. त्याच्यामुळे मला असं बाहेरून चर्चा समजली का वासरू आणलेला चांगल्यापैकी पलतो म्हणून.
फाटी चढ पाती होती आणि आपला आदत वासरू.
तीच थोडी मनात भीती होती का चढ वाटी आहे, दोन्ही वासरं माहीत गळ्यात आहेत, अंतर खूप झाला. शक्यतो ती मोठी बैल आहेत, त्यांना रान उचला टाइम झाला, ही वासरं असल्यामुळे जास्त स्पीड लागला गेला त्यांना, त्याच्यामुळे कदाचित अंतर त्यांना झाले असेल.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा आज मेहरबान पुन्हा आपला गुलालाच राहिलाय, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
तुला विषय खूप आनंद झालाय. गेल्या महिन्यात टॉपची गाडी ठरलेली ती आंबे शिवचा बाद यो सुंदर आणि नेतेवलीचा लक्ष्या, आज त्यांची आम्ही जिंकलोय, आमच्या मनाला खूप आनंद झालाय.
सुंदर नेतेवलीचं लक्ष.
पण ते आमची काही विरुद्ध काही नाही आणि आमचं दुश्मनी नाही, चारी बैला आमचीच होती. अर्जुन पण आमचाच आहे आणि विष्णू शेठ पण आमचेच आहेत, त्याच्यामुळं आम्हाला आनंद आहे आणि कुठेतरी मन मिल मिसळून शर्यत झाली हे आम्हाला बरं वाटतंय.
म्हणजे बकासूरचा पराभव केलाय, त्याच्यानुसार आजच्या मैदानाची एक नंबरची गाडी तीच होती.
तीच गाडी होती आज, कारण की ते भरपूर गेल्या अड्ड्यात ते त्यांच्या इकडे जाऊन येऊन त्यांच्याशी स्वतः शर्यत घेतलेली, म्हणजे त्याला भरपूर असा घेतला लागलेला. शर्यत जमल्यानंतर आमच्या मनात काहीतरी धाकधूक वाढलीच भरपूर, कारण की वासराच्या खांद्यावर मोठी अशी जबाबदारी आमची त्याच्या होती. आम्हाला वाटत नव्हतं का वासरू आपल्या एवढ्या लहान वयात ही जबाबदारी पार करेल म्हणून.
खूप नाव होतं वासराचं आता या सीझनला.
नाव होतंय, याच्या अगोदर मयूरचं नाव होता आणि त्याच्यानंतर मेहरबान कुठेतरी नाव ठेवतंय आम्हाला. त्यांच्यात काहीतरी अंडरस्टँडिंग असेल बैला बैलांच्यात, एकत्र बांधतो आम्ही. निघताना मी मयूरच्या पाया पडून निघतो, बाबा काहीतरी तुझ्या माहितीनुसार त्याला सांग काय सांगायचं ते. त्याच्यानं कदाचित त्यांच्यात होत असेल मी का बा चल आज मी बसून आहे तर तू कुठेतरी नाव कर, तर त्याच्या कृपेने कुठेतरी नाव होते आमचं.
भले आपल्या महबूबच्या लेवलला पलेल नाही पलेल ते पुढचा आपलं भविष्य आहे, पण महबूबचं काहीतरी गुण त्याच्यामध्ये दिसतात.
मयूरचे बरेचसे गुण त्याच्यामध्ये दिसतात, फक्त एवढाच आहे मयूरचा एकच गुण सोडलाय का मयूर आड्यात बसत नव्हता, काय खात नव्हता, तर त्याचा एवढाच आहे का तो बिंदास इथं असतो मैदानात, त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती नाही आम्हाला.
आजचं नियोजन कसं झालं सांगा ना. पालेगावचा बादल आज पायऱ्यात होता.
पळेगावचा बदल म्हणजे त्या दिवशी शर्यत आमची झाली याची पबजी आणि राजा, त्याच्यामुळे आम्ही थोडा आमची 19-20 मध्ये आमची मार खाल्लेली, एक लीड म्हणजे त्यांची तोंड लागलेली. नंतर असा विषय झाला का आम्हीच नंतर त्यांना पालेवाल्यांना फोन केला का बा दादा आमचा बैल कुठेतरी पळतोय, पण थोडं सहकार्य करा आम्हाला, का तुमचा आम्हाला बैल द्या, आमचा कुठेतरी नाव चर्चेत येईल. बोलते दादा नाही तुमचा बैल पळतोय, आम्हाला तुमचा पण आमचं वासरू पळतंय, करूया नियोजन पूर्वीच्या मैदानात, या बोलून आम्ही आलतो इथे.
मगाशीच मी त्यांची बाईट घेतली. आता तुम्ही सांगितलं की कुठं ना कुठं चर्चेत येईल, पण तुम्ही खूप चर्चेत आहे याच्या आधीपासून.
आम्ही चर्चेत आहेत आता, बैलांच्या बैल पळतो म्हणून आम्ही चर्चेत आहेत. त्याच्यामुळे काय आम्हाला वाटत नाही का आम्ही स्वतःहून कुठे पुढे गेलोय. आम्हाला या मुख्य प्राणांनीच, या महादेवाच्या नंदीनेच आम्हाला पुढे नेलंय.
आवडता ड्रायव्हर म्हणजे तुमचा आज बाबू ड्रायव्हर, काय सांगाल त्याच्याविषयी?
आमचा बाबू ड्रायव्हर म्हणजे आज आवडता ड्रायव्हरच होता. आज त्याच्या पायाला एवढी दुखापत आहे, अक्षरशः त्याच्या पायाचे अंगल्या फ्रॅक्चर आहेत, पण निदान त्याच्या जिद्दीमुळे तो आला आहे. बोलते का ना, बोलते मी आज बसतो. मी आज शक्यतो आटी ड्रायव्हरलाच बसणार होतो गाड्या हाकलायला, सातारा गाडा होता. तो बोलते का ना मी बसतोय. कुठेतरी त्याची जिद्द होती का मी बसणार आणि गाडी करणार. मग त्याची जिद्द पुढे आम्हाला काय आम्ही बोलू शकत नाही, कारण की तो आमचा पहिल्यापासून आवडता जॅकी आहे आणि विश्वास पण भरपूर आहे आमचा.
पाठी चढ पाठी होती आणि आपला आदत वासरू,
तीच थोडी मनात भीती होती का चढ वाटी आहे, दोन्ही वासरं माहीत गळ्यात आहेत आणि त्यात पहिले सातारा गाडा म्हणजे मोस्टली वजनच पकडला जातो नाशिक रिंगीपेक्षा. थोडी खंत मनात होतीच का कुठेतरी एक ना दीड उडी आम्ही कमी पडू कुठेतरी. पण असो तर काहीतरी पोरं बोलत होती का हारलो तरी आपलं काय गम नाही, कारण की ती सध्या टॉपची गाडी आहे. त्यामुळे आम्ही बोललो चल त्यांची कुठेतरी घासली आम्हाला, ती गाडी घासलो म्हणजे आपण जिंकलो, हीच आम्ही पकडून चाललेलो.
आणि खूप अंतर झाला.
अंतर खूप झाला. शक्यतो ती मोठी बैल आहेत, त्यांना रान उचला टाइम झाला. ही वासरं असल्यामुळे जास्त स्पीड लागला गेला त्यांना, त्याच्यामुळे कदाचित अंतर त्यांना झाले असेल.
महबूब कसा आहे आता आपला, महबूब विषयी सांगा ना.
महबूबविषयी सांगण्याचा तत्व मी असं सांगू शकतो की आत्तापर्यंत 80% बैल कव्हर झाला आहे. थोडाफार त्याचे जखमीची दुखापत आहे अजून, पाय टेकला कधी दुखतोय, पण होईल बहुतेक एक 2-3 हप्त्यात बैल क्लिअर होईल.
आज राहुल दादाच्या दावणीला एक नवीन बैल आलाय, छत्रपती संभाजीनगर इथून बुलेट राजा उतरवला आणि त्यांचा पण गुलाल झाला.
कालच दादांचा आणि माझा फोन झाला का काना बोलते वासरू उतरला एक चांगला, संभाजीनगरवरून चांगला बोलते, तू लक्ष ठेव. ते बोललो हो दादा, पण त्यांच्या शब्दाला मी कुठेतरी माघार पडलो, कारण की माझी शर्यत जमवायच्या नादात मी त्यांचा काही बैल बघायला नाही गेलो. त्याच्यामुळे मला असं बाहेरून चर्चा समजली का वासरू आणलेला चांगल्यापैकी पळतो म्हणून.
तो पण वासरू खूप अंतरात त्याची गाडी पण झाली बाजीसोबत.
शेवटाला ती कुठेतरी त्यांचा पण दावणीचा एक गुण असेल का त्यांच्या दावणीत आता सध्या बाजी पळतोय ना, जुना त्यांचा लकी ड्रॉ म्हणजे किसना बैल, त्याच्या आशीर्वादाने बहुतेक ती बैल पळतात.
एक्झॅक्ट आपला म्हणजे महबूब या सीझनला तर नाही दिसणार ना आता?
नाही आता एक्झॅक्ट नाहीच, कारण की पावसाळा आता सुरू झालाय, पावसाचं वातावरण झालंय. बहुतेक कालच रात्री इथं पाऊस पडलाय असं समजलं आम्हाला, पण ते कालांतराने आता इथं या पावसाच्या याच्यामध्ये आम्ही काढणार नाही त्याला.
दादा याला आपल्या मेहरबानला तुम्ही मागं छोट्या लक्षाच्या सोबत एक 3 फेऱ्याच्या मैदानाला पण पलवला, त्याच्याविषयी सांगा ना.
3 फेऱ्याचा मैदान असा झाला विषय आहे का आम्हाला असा कळला नव्हता, पण त्याही कुठेतरी आमच्यावर विश्वास जास्त असा विश्वास दाखवलेला का 3 फेऱ्याच्या मैदानात आदात बैलाला तुझा वासरू आणि आपला लक्ष्या बैल घेऊन जायचा का. थोडी माझ्या मनात भीती वाटलेली तेव्हा का आपला एवढा मोठा लक्ष्या बैल, आपला वासरू अजून एवढा छोटा आहे. पण त्याही कुठेतरी नेरेच्या मैदानात पलताना बघितला मोरक्यासोबत, देवेश फडके यांचा मोरक्या होता, त्यासोबत पलताना बघितला, तेव्हा त्याही विश्वास दाखवला.
त्यावेळी त्याच्या गाडीत झुपला तेव्हा तो गटाला आणि सेमीला वासरू पळाला, तिथं सर्वांचं मन जिंकलं आणि मुंबईमध्ये पण त्यांनी बऱ्याच जणांचे मन जिंकलेले आहेत.
महत्वाचा मुद्दा, आता भरपूर मैदानं झालं ना, आम्ही बघतो देवीदादाची आणि तुमची खूप सारी मैत्री झाली चांगली.
मैत्री पहिलेपासूनच आहे देवेदादाची आमची.
आपला आता मानाचं मैदान येतोय 9 तारखेला मुंबई केसरी, तर काय आपला मेहरबान बघायला भेटेल का लोकांना तिथे?
विचार तर चालू आहेत, चांगला असा पायरा भेटला तर नक्कीच मेहरबान बघायला भेटेल. आणि जरासं मला खंता पण वाटते, कारण की बैल आता सतत पळत आलाय मेहरबान 4-4 दिवसांनी, मग आदत वासरू आहे म्हणलं त्याच्यामुळे मला भीती पण वाटते. तुला सांगू शकत नाही, जरा इच्छा सर्वांची असेल तर त्याची सुद्धा असेल, त्यांनी जर आम्हाला दाखवला का उद्या परवा तर आपण पळू शकतो, तर आम्ही नक्कीच पळू.
चालेल. देवीदादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज तुमच्या मैत्रीचं एक आदर्श दिला जातोय?
मैत्री म्हणजे पहिले आमच्या शर्यती व्हायच्या. काना शेठचा एक सरपंच आणि लक्ष नावाची घरची गाडी पाहायची आणि राम लक्ष्मण गायकवाड नांदगाव पण यांचा संजय आणि तेजा पाल्याचा. पण बऱ्याच वेळा त्यांनी आम्हाला हार पत्करायला लावली <laughs> सतत. तर त्यानंतर थोडंसं आमचा परिचय तर होतच. मग नंतर आम्ही चर्चा आणि नियोजन करायला माझी तो मी त्याला माझी <clears throat> म्हणजे त्याला मी मानायचो की आता मी काय करू. तर मी एकदा सोनाई गार्डनचा <clears throat> बैल आणला होता सायको, रमेश आप्पा भाडले यांचा. त्या मैदानात त्यांनी मला एक नियोजन लावून दिलं होतं. माझ्या आयुष्यातील 2021ची पहिली शर्यत आणि पहिली शर्यत आणि नामांकित 1 नंबरच्या गाडीची मी शर्यत केलो आणि ती गाडी 2 छकड्यात मारली. मी आता नाव उल्लेख नाही करत आहे, पण मैत्रीपूर्व शर्यत झाली. आज पण ते व्यक्ती भेटले की हात मिळून जातात का हा बाबा हा एक पहिला व्यक्ती आहे का कोणतरी नवीन येऊन मला, मी त्याला नंबरला होता आणि त्याने मला तेव्हा हलवला. तेव्हा नियोजन पूर्ण यांचं होतं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं आनंद तारेकरचा बैल पळतोय हिंद केसरी, तो बैल घाल बोलतोय आणि मग असं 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 नियोजन. मग तेव्हापासून आम्ही टच मध्ये नियोजन करायला लागलो सगळ्या गोष्टींना. आता पण मी मध्ये आता 1-2 महिन्याचं नियोजन करायचो. नाशिकवरून कुठला बैल आणला, आता मी मोरक्या वगैरे आणला असेल ना तरी जो फॉर्मला येण्याचं कारण किंवा पैरे मागण्यासाठी जर माझा कुठे हात कमी पडत असेल ना तर हा त्याला फोन करायचा, आता बैल दे, बैल त्याचा पळतोय. म्हणजे माझ्या पाठचा जो हात असेल नियोजनाच्या मागचा तो हा आहे. तो जगाच्या <laughs> म्हणजे कोणाला माहिती नाही की सगळे बघतात देवेशचं नियोजन चांगलं असतं चांगलं असतं. मला नियोजनात मदत करणं हा एकमेव व्यक्ती तो कान्हा पाटील नावाचा.
नक्कीच ना, त्यांचं नाव आहे नियोजनाचं एक चांगला एक व्यक्तिमत्व असं त्यांना म्हणतात.
येस, नियोजनाचा बादशाहच येतो. येस येस. आणि माझ्या बाबतीत नीतिमत्ता त्याची एकदम साफ आहे. आम्ही <laughs> शर्यती झाली का हा बाबा चल जिंकला तू, मग चला आज इकडे पार्टी करू, मी जिंकलो मग चला आज इकडे, <laughs> असे आमचे झाले.
आणि खेळ पण असंच पाहिजे आपल्या मुंबईमध्ये. आज आपल्या गाड्या विरोधात झाले तर उद्या.
हा ऍक्च्युली बिंजोरच्या खेळाचा दृष्टिकोन लोक चुकीच्या मार्गाने बघतात. म्हणजे पहिले कसे असायचे, दोन गावांमध्ये दोन चुरशीची लढत असायची आणि पण आता अलीकडच्या काळात काही गोष्टींनी त्याची वाट लावली. जास्त करून बॅनरबाजी युट्यूबर, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही पण युट्यूबर आहात, योग्य तो संदेश जगाला दाखवा. आणि बैलगाडी शर्यत नक्की काय काय परंपरा आहे, का खेळतात. आज पण 10 लाखाची बैल घेऊन गरीबाच्या घरात अंधाराच्या गरीबाला ज्या घरात अंधार आहे त्याचं उजेड पाडण्याचा बैलगाडा शर्यत एक चांगलं साधन आहे, माध्यम आहे. त्याला जगाला दाखवा. उगाच अपघात झालाय, XYZ भांडण झाले, त्या गोष्टी नका दाखवू, कुठेतरी चांगलं होईल. आज म्हणजे छंदासाठी लोक जीवाचा रान करतात. हा बैलाची खरेदी जरी छोटी असली ना तरी आज याला लाखाची मागणी आहे, पण याच्या घरची जर व्यवस्था बघितली ना तुम्ही, म्हणजे एक श्रीमंतातला श्रीमंत आणि गरीबातला गरीब पण बैलाच्या घरी आणून बांधेल. 7-8 प्रकारचं खाणं म्हणा, दूध म्हणा, सगळ्या सगळ्या गोष्टी. मग असा हा शर्यतींचा प्रवास आहे. आज बैल येण्यापासून नेण्यापासून त्याची परफेक्टली ठेव, सगळ्या गोष्टी आहेत ना या शर्यतीमुळे चालतात, बरेच जणांचे व्यवसाय चालतात. सो शर्यत काय ते दाखवा, शर्यतीत काय घडले ते नका दाखवू. बैलगाडा शर्यत का ठेवली जाते, ठेवल्यानंतर काय होतं, फायदा नुकसान काय ते दाखवा बस.
बरोबर. आपल्या मोरक्याविषयी सांगा ना थोडाफार.
मोरक्या नाशिकहून आणलेला बैल आहे. नुकताच मी एक 20 दिवस झाले बैल आणलाय. 20 दिवसामध्ये मी 6 शर्यती जिंकलोय त्याच्या दादांच्या कृपेने 6 शर्यती जिंकलोय. व्यवस्थित नियोजन वगैरे करून 2 गाड्या माझ्या मध्ये पडल्या. हा बैल मला माझ्या शब्दापोटी बैल पाठवलेला आहे. हरिभाऊ वेळंजकर नाशिकचे गुगलीचे मालक आहेत, मोरक्या पण त्यांचाच.
गुगलीचे मालक.
त्यांची अशी बरीचशी नामांकित बैल आहेत. ते फक्त एकच त्यांचा असतो की देवेशकडे बैल गेला मग तो बैल कुठे बांधलाय, कुठे कोणाकडे ठेवायला ते काय नाही. मग स्वर्गीय संतोषजी फडके स्मारक म्हणजे माझे वडील आणि एकविरा ग्रुप कोदिले या नावाने हा बैल पळतो.
चालेल. आज खूप चांगला कानादादा गुलाल झाला आपल्या मेहरबानचा आणि आपला मेहरबान नेहमी असाच गुलालात राहो. जसं महबूबने आपलं नाव केलं आहे तसं मेहरबान पण आपलं नाव नक्कीच करणार आहे. माझ्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद दादा.